Nad seticha nad bailanca YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आत्ता हा जो चौसा खोंड आहे, प्रवीण गायकवाड असा चौसा खोंड, ह्या खोंडाला शिकवणी घालायची. त्याला पहिल्यांदाच एकाड्याला झोपायचे, कसं काय बैल चालतोय काय ती बघायचंय. आता हा खोंड बघा उड्या मारत होता एवढ्यातच, हळूच आता या खोंडाला बघा तिघं का चौघ जण आहे त्या खोंडाला धरायला कंप्लीट. हा खोंडाला आता शिवळत घ्यायला बघा बैल कसं करतो, उड्या मारतोय नुसता बैल. चौसो खोंडे हे, हळूच आहे हळूच.
वर वर
बघू शकता हे चौसो खोंड, ह्या खोंडाला शिकवणी घालायची शेती कामामध्ये. ह्या बैलाला
लय फाटणार
कसं काय काम करतोय काय ते बघायचं, या गाड्याला झोपायचं. हा जो आपला बैल आहे त्यासाठी हा बैल सोडून काढलेला आहे.
तसं नाही काय करते आता झोपायला
हा जो बडाव बैल आहे हा बैल त्या बैलासोबत आहे. हा बैल शिकवण्यासाठी, एखाद्या नवीन बैल शिकवण्यासाठी हा बैल चांगला आहे. फाना दोरीला या गाड्याला ह्याला त्याला हा बैल व्यवस्थित काम करतो आणि दुसऱ्या बैलाला समजून घेतो. असा गुणी बैल आहे हा. बघा कसा शांत बैल आहे हा. हाय का ह्याच्यात काय? तर ही बघा चौसो खांड कसं करते. ए हळूहळू जाऊ दे.
या इकडे एक ठेव झोपतोय.
त्या कासारा धरायला हुशार माणूस जावा.
नाही काय अरे झोपसपर्यंत ते जाते, परत नाही.
झोपताना बघा कसं काय त्रास देतो बैल.
सोडताना तर काय करत नाही. अरे आता दोन वेळा असं करायला लागले आधी सहज जायचं सोबत.
नवीन खोंड, ह्या खोंडांना असं शिकवणी घालायला लागते.
तुम्ही गाठ मारली.
शिकवताना हा खोंड असाच करतो, उड्या मारतात खोंड.
तुझ्या ह्याने मार, मीच मारली आहे.
कुठल्या जातीमध्ये येईल ही खोंड? होय, कुठल्या जातीमध्ये खोंड येईल?
मैसूर गेला.
म्हैसूर धनगरी khilar का? धनगरी खिल्लारमध्ये हे खोंड येईल. त्याला बघा पाळा चांगला आहे. आत्ता आत्ता ह्या इथं उड्या मारत होता हा खोंड.
नाही मारत मी नंतर नंतर नाही काय करत काय करत.
बघा आता हळूहळू हळू कसा काय चालतोय बैल बघायचा. हळू आहे बघा कसा एकदम कचका दिला त्यानं जाग्या. जाऊ द्या हळूहळू, जाऊ द्या जाऊ द्या हळू.
ह्याला ओढ, ह्याला ओढ, शिंगरा शिंगरा सोड. हा, शिंगरा मोकळा सोड, ह्याला ओढ फक्त. तू राजावर फक्त लक्ष ठेव.
ए चलाट आणि चलाट. स्वराज स्वराज मधनं काय, मधनं बैल बैल मधनं कायच.
नाही गरज लागत अरे एकदा ते
बघा हा मोकळ्या शेवळाला कसा बैल नुसता वडत चालतोय. ह्या साईडला घे
साईड लावून ओढ एका साईडला. चल.
आणि मधनं मधनं आणायची सगळ्या बैल इथनं, लय कडल नाही घालायची, कडल नंतर बघू कसं काय चालतोय काय ते बघू आपण.
या फिरवून घ्या, फिरवून घ्या.
हे फिरून हो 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 हो
हवारा हवारा, थांब थांब थांब. ठीक आहे, यशनीला आता
बाहेर कसा ठेवा.
काय नाही करत.
अरे मारत नाही, शिंग बी हलवत.
शिंग बी हलवत नाही तर.
गुरुजीपणा आहे त्याला फक्त ताकद आल्यामुळे ती गोळ झालाय. ताकद आल्या.
मालकाचीच ताकद नाही.
हा चौसा खोंड वाटतोय बघा, त्याची उंची, बॉडी, तब्येत दिब्येत कशी काय बघा.
मालकानं
चौस ही
पाहायला लागणार. हे कर लय म्हणजे खूप
बघा, त्याचा पाला कसा फुसकावतोय बघा बैल. मंडळी तुम्ही बघू शकता. बघू आता या गाडीला कसं काय चालतंय. हे हळूहळू जाऊ द्या.
थांबा.
स्वराज
सारा दिवस
नाही ते वळते नाही गेली ना.
शेवाळे हे केले ना, पुढे ताण बसला की.
जटान घातलेले आता या गाड्याला.
ठीक आहे, ये बरं मागं हळू. ये हळूच मागं.
थांब, त्याला चालू दे जरा दोन.
जाऊ द्या, जाऊ
नाही नाही, जाऊ द्या, चला.
चल तू चल.
द्या हळूहळू
राजा.
हळू
ए, ते घाणताला बाजूला राजा.
जाऊ द्या ह्या साईडनं. बघा चौसं खोंड कसं काय चालते
या शिंगरा.
हो या गाड्याला. माझं बोली बाबा आहेत, गाठी अजून आलेल्या नाहीत व्यवस्थित, भरतंय व्हायचा.
ह्याच्यावर टाकायची काही गरज नाही तुला.
नवीन चौशा खोंडाला शिकवणे शेती कामासाठी. जाऊ द्या हळूहळू. ही मालक त्यांची आपण व्हिडिओ घेतलेली आहे मंडळी, खोंडाची सगळी माहिती पण घेतलेली आहे. प्रवीण गायकवाड. मोकळा का सोडलं? ह्याला बांधायला पाहिजे.
बांधा की जरा वाईट.
तू नको वडू चिके.
कसं काय मंडळी खोंड चालतंय बघा, एक नंबर असं खोंड चालतंय. ह्याच्याला बोजा आता कमी केलेला आहे, भरतंय पाहिजे याकडं, त्यामुळे ह्याच्याला बोजा कमी केलेला आहे.
ती साईड इथं
खोंडाला आता सोडायचं आहे मंडळी. ही बघा एवढी आता याकडे पाळी मारलेली आहे, जवळजवळ 10 ते 15 गुंठ्याला पाळी मारून झालेली आहे.
निवांत काढ बाय.
10-15 गुंठ्या पाळी मारतो हा खोंड झोपला होता. आता या खोंडाला सोडायचं आहे आपल्याला. चौशी खोंड असल्यामुळे त्यांना थोडी थोडी हाणत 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 झुपत हाणत झुपत हाणत थोडं थोडं त्यांच्याकडून काम करून घ्यायचं असतं, एकदम त्यांच्याकडून काम नसतं करून घ्यायचं.
ठीक आहे.
मग आता हे सोडताना कसा उड्या मारतोय बघ, हे व्यवस्थित कसं लावा.
कचरा लावला का? लांब धरवायचं. लावला का? मूर्ती लावला का? नुसता मूर्तीला लावायचा आता. कशाला आता कशाला तारा पहिले.
ठीक आहे, हळूच सोडा ना, हळूच घ्या बाहेर. यशवंत तू शिवाय
कासरा धर आता ते. शिवाळ धर, शिवाळ धर. ते नाही काय करणार.
असू दे, बांधा त्याला कुठे बी, त्याला काही खाऊ दे त्याला, ह्याच येऊ द्या. बघा कसा करतोय खोंड, पळाय लागलाय, पळाय लागलाय. झालं, शांत झालं. जाऊ द्या त्या तिकडे, जाऊ द्या, खाऊ द्या इथं गावात बिवात त्याला खाऊ द्या, वाजा चाला वाजा त्याला चालत असलं. पाळी मारता मारता वावर तयार करतानाच मंडळी बघा पाऊस आलेला आहे. खोंड हा झाडाखाली नेलेला आहे आणि इकडं तुम्ही बघू शकता बैल चालू आहेत. असल्या पावसात बैल चालू आहेत. पावसाचं टिपकं तुम्ही बघू शकता, पडतात बघा. पावसात दिसते का पांढरा पांढरा फेक जी दिसते ही पाऊस आहे. स्वराज थांबव.